नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे डॉक्टर काशिनाथ घाणेकर. डॉक्टर काशिनाथ घाणेकर हे मराठी नाट्य अभिनेते व हिंदी मराठी चित्रपट अभिनेते होते. सन एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्वद या काळातील ते पहिले मराठी सुपरस्टार देखील होते. स्त्रीरोगतज्ञ इरावती कर्णिक या काशीनाथांच्या पहिल्या पत्नी होत. त्यांच्याशी घटस्फोट घेतल्यावर काशिनाथ घाणेकर यांनी अभिनेत्री सुलोचनाबाईंची कन्या कांचन लाटकर यांच्याशी लग्न केले. कांचन घाणेकरांनी स्वतःच्या वैवाहिक जीवनावर नाथ हा माझा नावाचे पुस्तक लिहिले आहे. इरावती घाणेकर यापुढे डॉक्टर इरावती भिडे झाल्या. अभिनय सुरू करण्याआधी घाणेकर व्यवसायाने दंतवैद्य होते. घाणेकर यांचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी चिपळूण येथे झाला. त्यांनी तिथेच स्वतःचे शिक्षण पूर्ण केले. सन एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी या कालावधीत काशीनाथ हे मराठी नाट्यसृष्टीचे पहिले सुपरस्टार होते आणि त्या काळात ते सर्वात मोठे पेड स्टार होते. दादी मा या एकोणीसशे सहासष्ट साली निघालेल्या हिंदी चित्रपटात काशिनाथ घाणेकर यांनी अशोक कुमार आणि बीना रॉय यांच्या मुलाची एक छोटी भूमिका केली होती. वसंत कानेटकर यांनी लिहिलेल्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातल्या संभाजींच्या भूमिकेनंतर घाणेकरांना अफाट लोकप्रियता मिळाली. या नाटकाशिवाय त्यांनी इतर अनेक नाटकांमध्ये उत्तम अभिनय केला आहे. सन एकोणीसशे अडुसष्टमध्ये निघालेल्या मधुचंद्र या मराठी चित्रपटापासून काशिनाथ घाणेकर एक मोठा चित्रपट स्टार बनले. नाटक रंगमंचावर पहिली शिट्टी पडली ती काशिनाथ घाणेकर यांना. अमरावती शहरात नाटकाचा प्रयोग चालू असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि प्रयोगानंतर काही वेळातच त्यांचे निधन झाले.
रायगडाला जेव्हा जाग येते, अश्रूंची झाली फुले, आनंदी गोपाळ, इथे ओशाळला मृत्यू, गारंबीचा बापू, तुझे आहे तुजपाशी, मधुमंजिरी, रायगडाला जेव्हा जाग येते, शितू, सुंदर मी होणार यासारख्या नाट्याकृतींमध्ये डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांनी उत्तम भूमिका वठवल्या आहेत. त्याचप्रमाणे मराठा तितुका मेळवावा, पाहू किती रे वाट, एकटी, झेप, देवमाणूस, पाठलाग, मधुचंद्र, हा खेळ सावल्यांचा, सुखी सावली, धर्मपत्नी, पडछाया, लक्ष्मी आली घरा, प्रीत शिकवा मला, मानला तर देव, घरगंगेच्या काठी, अन्नपूर्णा, चंद्र होता साक्षीला, अजब तुझे सरकार यासारख्या मराठी चित्रपटांमध्ये डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांनी भूमिका केल्या आहेत व दादी मा व अभिलाषा या हिंदी चित्रपटांमधून काशिनाथ घाणेकर प्रेक्षकांसमोर आले आहेत. कांचन घाणेकर यांनी नाथ हा माझा हे चरित्रस्वरूप पुस्तक घाणेकर यांच्यावर लिहिले आहे. तसेच त्यांच्या आयुष्यावर आणि डॉक्टर काशिनाथ घाणेकर नावाचा चित्रपट आहे आणि त्यात घाणेकरांची भूमिका सुबोध भावे यांनी केली आहे. हे होते व्यक्तिचित्र डॉक्टर काशिनाथ घाणेकर.